नमस्कार मंडळी, आज आपण छोटी मेथीची भाजी बनवणार आहोत. तर सर्वात पहिले आपण याचे मुळ्या कापून घेऊया, कारण मुळ्यांना खूप माती असते. आता आपल्या भाजीच्या मुळ्या कापून झाल्यात, आपण आता यांना बारीक करूया. तर आपली मेथीही बारीक कापून झाली आहे. आता आपण हिला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. वाटलंच तर तुम्ही चार पाच पाण्याने धुवू शकता, कारण याच्यात खूप माती असते आणि जेवढं धुवाल तेवढं चांगलंच. आपण आता मेथी धुवून घेतली आहे. आता आपण हे भाजीची पुढील तयारी करूया. आपण दोन कांदे, एक टोमॅटो आणि सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता याला आपण बारीक करून घेऊया. आपला कांदा टोमॅटो चिरून झाले. आता आपण भाजीची तयारी करूया. तेल गरम झालंय. आता आपण यात लसण घालूया. आता जिरं, लसण जिरं परतून झाल्याच्या नंतर आपण यात कांदा घालूया.
कांदा चांगला खरपूस तळला गेला आहे. आता आपण यात टोमॅटो घालूया आणि याला पाच एक मिनिटं चांगलं मंद आचेवर शिजू देऊया. लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडी हळद. आता यात भाजी घालून घेऊया. भाजी चांगली परतवून एक दोन मिनिट तिला वाफेवर झाकून ठेवा. आपली भाजी तयार आहे. ही भाजी थोडी कडवट लागते म्हणून तुम्ही यात लिंबूही टाकू शकता, जेणेकरून त्याचा कडूपणा थोडा कमी होईल.